हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आमच्या इकडे एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, खूप वैताग आले पाऊस. बघा, माझं लग्न झालं पण फर्स्ट टाइम पुण्यामध्ये एवढा पाऊस आहे. तर लय वैताग आलाय त्या पावसाचा, एवढा वैताग आलाय काय सांग खूप. पण बघा, शाळेंना पण सुट्ट्या, शाळा पण सुट्ट्या आहेत. तर बघा, इकडं आमच्या इकडे चाललाय अभ्यास. हे बघा. तर म्हटलं घरी तरी अभ्यास, दिवसभर अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. तर एवढा पाऊस आहे बघा, शाळांना पण सुट्ट्या आहेत. खरंच बा, पुण्याचे कोण कोण आहे ते कॉमेंटमध्ये सांगा बरं. पण आमच्या इकडं बाड बाड येऊ शकत नाही, नाही का? सिटीमध्ये आली आहे. म्हणजे काय बोलतात बाडला, काय म्हणतात ग बा मराठीत? पूर, नदी नाही रे, पूर बोलतात. आमच्या इकडे पूर वगैरे नाही येऊ शकत, कारण आम्ही वरच्या साईडला राहतो. पूर, पूर ये, बाडला पूर बोलतात. तर बघा, आम्ही वरच्या साईडला राहतो, तर आमच्याकडे एवढा काही पाऊस नाही, म्हणजे जमू शकत नाही, पाणी सगळं जातं, वाहत जातं. पण पाऊस आहे ना, किच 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 किच, कपडे नाही सुकत, काय नाही सुकत. बघा, मी तर कालपासून कपडे नाही धुतले, काल पण नाही धुतले, आज पण नाही धुतले. तर बघा, थोडे थोडे माझ्या ह्यांनी तर आंघोळच नाही केली. हे आज गुरुवार आहे तर आम्ही केली. तर बघा, आज पावसाचं वातावरण आहे ना, आम्हाला एवढं काय काय चमचमीत खायचं होते, घरात बसून खाऊ शकतो आहे ना. आता बाहेर तर नाही जाऊ शकत, एवढा पाऊस आहे बाहेर. मग म्हटलं पोरांना असं छान छान बनवून द्यावं. मग त्यांची आजची डिमांड आहे वडापाव, वडापावची. तर बघा, चालू आहे अभ्यास, तुम्हाला दाखवते कसं हँडरायटिंग आहे. कोणा कोणाच्या घरी अशा भिंती आहेत कमेंट करा. <laughs> तर हे बघा, हे आमचं तर मुलांचं बघा इकडे हे बघा चालू आहे अभ्यास. हे बघा, हँडरायटिंग कसली क्यूट आहे, छान आहे ना हँडरायटिंग. आणि इकडची बघा, इकडं बाबा तुझे दाखव. बघ, कालची नोट्स बनवती, काल डायरी आणली ना. हे बघा, कसली भारी हँडरायटिंग आहे. आता नाही काढत आहे माहिती आहे का एवढी छान, पहिलं खूप छान काढायची. तर कोणाची छान आहे कमेंटमध्ये सांगा. हे बघा, ही छोटीची आहे आणि ही मोठीची आहे. कोणाची छान आहे? दोघीची तर मला सेम वाटते. हिची कर्सिव जास्त आहे बघा, कर्सिव रायटिंग. आणि इकडे पण आहे मिक्स दोन्ही. तर मी काय बोलत होते, मी आज काय बनवले? तर बघा, मी आज बनवलेलं आहे, तर तुम्हाला पुढे दाखवते. <laughs> तर आज मी बनवलेलं तुम्हाला दाखवते, तुम्ही ब्लॉग नाही बघत पूर्ण. तर बघा, शिट्टी झाली माझी. तर चला, मी तयारी करते, तोपर्यंत माझ्या मुलीला फोन पाहिजे, मग मी तुम्हाला दाखवते तयारी करून मी आज काय बनवते. तर चलो, दिखाती हूँ मैं आज. चला बघूया आज मी स्पेशल काय बनवलेलं आहे. तर हे बघा, इकडे मी असे मस्त मस्त वडापाव बनवलेत की असं पाऊस सुटलं की आमच्या घरच्यांना वडापाव भजे लय आवडतात माहिती का. हे बघा, असे मस्त, हे बघा, झालं बघा चालू.
तरी बघा, असे इकडे मस्त बनलेत. बाकीचे बघा इकडे असे करून ठेवलेत. इकडे आहेत पाव, इकडे आहे मिरच्या पण फ्राय केल्यात. आणि बघा, वरण भातच म्हटलं नाही का, वडापावनीच काय नाही होत नाही का, म्हणून थोडासा बघा इकडे भात, इकडे वरण असं केलेलं आहे. हां हां, तर हे बघा तेल समू इथून तेलाच्या इथून जावं तिकडं समू, तेल आला असता समू. तर चला मी हे बनवून घेते नाही का, तेल उडते तेलाच्या इथं फोन नको आहे ना, रिक्सी आहे रिक्स. धर ग बाळ, असं धर, माझ्या मुलीला पकडायला लावते. हे बघा असं मस्त इथे पकड. हां, कुठं पडली? कानातलं आहे का? हा ठेव, मी नंतर घालते तुला. तो चलो मैं बना के लेती हूँ वडापाव. तर चलो सगळे बनल्यावर दाखवते. जेवायला उशीर झालाय तर पटापटा तुम्हाला दाखवते. बघा जेवायला बसलेत आम्ही सगळे इकडे. असा मस्त आमच्या इकडे जेवताना आम्हाला तारक मेहताच लागतो बरं का. तर बघा इकडे असं बाळा वरणचा चमचा दे रे तिकडचा मम्मा. तर बघा असे मस्त मस्त वडापाव आणि इकडे असं मस्त वरण. हे बघा हा हे वरण राईस तर दाखवलाय. तर चला असं मग पटापट जेवायचंय, आम्हाला खूप भूक आला आहे ना बाळा. हे बघा, तर चलो आम्ही घेतो जेवण. बघा जेवण वगैरे झालेलं आहे. कसा झाला होता बाळा वडापाव? मामा कसा झाला होता? तर बघा जेवल्या जेवल्या आम्ही खातो सोप. सोप वगैरे खाऊन झाले आणि भांडे वाट बघतायत माझी. एवढे भांडे पडलेत काय सांगू तुम्हाला. आणि पाणी तर एवढं थंड आहे, लई थंड आहे पाणी, बापरे काय सांगायचंय. तर तुम्हाला दाखवते आता मला तेवढा पसारा काढून. तो पुरुषांचं बरं असतं आहे ना, बायकांना लई ताण असतो आणि तरी पण म्हणतात घरात बसून काय काम आहे. तर तुम्हाला दाखवते आता किती पसारा पडलाय. सर तुम्ही बघू शकता किचन वट्याचा हाल, एवढा पसारा. हे बघा एवढंच वरण वाचलंय, पोटभर भूक लागलेली ना पावसात काय माहिती भूक लागते. बघा बाहेरचं वातावरण तर बापरे. आणि पसारा बघा, एवढे भांडे घासायचेत मला. बघा बेसिन पूर्ण खाली भरले. तर असं एवढं सगळं स्वच्छ स्वच्छ करून मी झोपते बरं का, मला असं घाण बिलकुल नाही आवडत. तर चला आजचा ब्लॉग इकडेच एंड करूया. मला पसारा काढायचे, थोडं मोबाईल बघायचे. तर चला आजच्यासाठी भांडे पण आहेत. आज एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चलो गुड नाईट, बाय.